लाडकी बहीण योजनेचा एका कुटुंबातल्या फक्त दोनच महिलांना लाभ घेता येणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची घोषणा. तर पिवळं आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी उत्पन्नाच्या दाखल्याची अट शिथिल. लोणावळ्यातील भुशी डॅम दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाखांची मदत, उपमुख्यमंत्री अजित पवारांची घोषणा. पुण्यात झिकाचा आठवा रुग्ण आढळला. आतापर्यंत दोन गर्भवती महिलांना झिकाची लागण. केंद्र सरकारकडून सर्व राज्यांना मार्गदर्शक सूचना जारी. विधान परिषद निवडणुकीत अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात. दोन अपक्ष उमेदवारांचे अर्ज बाद. महायुतीचे नऊ तर महाविकास आघाडीचे तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. शिवीगाळ केल्याप्रकरणी अंबादास दानवेंची पत्राद्वारे दिलगिरी. निलंबनाचा कालावधी कमी करण्याबाबत उपसभापती नीलम गोऱ्हे उद्या घेणार निर्णय. मराठा आरक्षणावर विधान परिषदेत चर्चा. दिलेलं आरक्षण टिकवण्यासाठी सर्व ते प्रयत्न करणार, शंभूराज देसाई यांचं आश्वासन. नवाब मलिकांच्या उपस्थितीचा तुम्हाला त्रास होतो का? अजित पवारांचा प्रतिसवाल. मलिकांच्या उपस्थितीवरून महायुतीत राष्ट्रवादीची अडचण. उत्तर प्रदेशच्या हाथरसमधील सत्संगमधल्या चेंगराचेंगरीतल्या बळींचा आकडा एकशे एकवीस वर. प्रवचन देणारे भोलेबाबा फरार, तर न्यायालयीन चौकशीची योगी आदित्यनाथांची घोषणा. आषाढी वारीला जाणाऱ्या वाहनांना एकवीस जुलैपर्यंत टोल माफी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. तर एस टी महामंडळाकडूनही पाच हजार अतिरिक्त बसेस सोडणार. टीम इंडिया बार्बाडोसमधून रवाना. उद्या दिल्ली आणि मुंबईत विजयोत्सव. संध्याकाळी पाच वाजता मुंबईत निघणार टीम इंडियाची विजयी मिरवणूक.